नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जरा खास आहे आणि 2-4 दिवस झाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत आहेत, पण ते बाहेर फिरलेले किंवा बिझनेस रिलेटेड येत आहेत. तर आजचा मी हा पर्सनल ब्लॉग केलेला आहे. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी काय काम करतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा, मी इथं आज कामावर आहे आणि मी काय काम करतो ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काय चांगलं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक ऑफिसमध्ये जात असतो आणि ऑफिसमध्ये मी काय काम करतो, माझं काय काम असतं याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची होती म्हणून आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, मी जे व्हिडिओ टाकत आहे, शॉर्ट्स टाकत आहे, त्याला चांगला प्रतिसाद येत आहे, व्ह्यूज चांगल्या पडत आहेत, कमेंट देखील यायला सुरुवात झालेली आहे. हे सगळं तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे होत आहे. तर तुमचा हा सपोर्ट असाच कायम राहू द्या आणि आपल्या चॅनलला मॉनिटाईज होण्यापर्यंत न्यावा हीच माझी सर्वांना एक कळकळीची विनंती असेल. तर हे बघा, इथं मी आता ऑफिसमध्ये आहे आणि ऑफिसमधनं आजचा व्हिडिओ शूट करण्याचं कारण की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी काय काम करतो हे तुम्हाला मी सांगत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी काय काम करतो. त्याचबरोबर आपले जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना मी एक माझी इच्छा सांगू इच्छितो की तुम्ही व्हिडिओ तर पाहत आहे पण सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, कमेंट करत नाही. तर मित्रांनो, मला तुमची गरज आहे आणि तुम्ही काय करा की माझे व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करत जावा. खूप मुश्किलीतून मी व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ बनवताना मला खूप आता ते नाही सांगणार मी, पण ठीक आहे, चला, तुम्ही आपल्याला व्हिडिओ पाहताय तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी काय काम करतो हे तुम्हाला ऐकायचे असेल तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.